वर्तमानपत्र आणि वाहिन्यांमधील बातम्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने बोलणे सुरू आहेत आणि प्रत्येकाचा मान सन्मान राखून जागा वाटप होणार आहे. त्यामुळे ज्या काही कथोकल्पित बातम्या ज्या पसरवल्या जातात तसं काही नाही आहे. या उलट लोकशाही आघाडीमध्ये आजच आपण पाहिलं की पंधरा जागांवर डिस्प्यूट आहे असं पत्र मल्लिकार्जुन खरगे यांना कोणी लिहिलं आहे तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे जे काही आहे पायात पाय जे अडकवण्याचे प्रकार आहेत ते लोकशाही आघाडीमध्ये आहेत. महायुतीमध्ये अशी कुठलीही भांडण किंवा असा काही वाद नाही आहे.
पण ठाणे हा ठाणे हा शिवसेना एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे, पण कुठेतरी शिवसेना आणि लोकसभेत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे ठाण्याचे आहेत. प्रत्येक पक्षाला, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं हा मतदारसंघ हा आपल्याला असावा, आपल्या पक्षाने ती लढावी आणि आम्हालाही वाटतं की ते आमच्या पक्षाने ती लढावी. आज लोक ठाणे लोकसभेवरती शिवसेना म्हणून पण प्रचंड अशी ताकद आहे, भाजप म्हणून पण आहे. दोन्ही ताकद एकत्र आल्यानंतर आणि राष्ट्रवादी पण आहे, त्यामुळे असा काही वाद नाही आहे. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो आम्हा सगळ्यांना मान्य असेल.
पण सर, शिवसेनेचे खासदार.